नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. चला सकाळची सुरुवात मी विमान बघून करूया. सकाळी उठली, पिण्यासाठी गरम पाणी वगैरे घेतलं आणि भाजीचं सामान वगैरे कापून घेतलं. भाजी मी लाल चण्याची करणार होती. भाजी खूप छान झाली होती आणि मी कधी अशी नव्हती केली, फर्स्ट टाईम केली होती, पण खूप मस्त झाली होती. नेक्स्ट टाईम कधी करेल तर तुमच्यासोबत शेअर करेलच. चणे वगैरे शिजले, बाकीचं सगळं आवरून स्वयंपाक वगैरे केला, नाश्ता वगैरे करून घेतला आणि यांच्यासोबतच दवाखान्यात जाण्यासाठी निघाली. यांच्यासोबत मी का जाते, कारण ह्या त्याच रस्त्याने जातात, तर मला तिथे सोडतात. येताना मी भाजी मार्केटमध्ये उतरली होती. मला मेथीची भाजी आणि भेंडी घ्यायची होती. खूप दिवसापासून खायची इच्छा होत होती मेथीची भाजी, पण ती पण नाही भेटली. मग म्हटलं इडली दिसली तर इडली घ्यावी, काही स्वयंपाकाला बनवणार नाही, जेवण वगैरे नाही बनवणार, इडलीच खाईल, कारण माझ्याकडे इडलीचं भांडं नाही आहे. मला इडली बनवतासुद्धा येत नाही, म्हणजे बनवता येते पण भांडं नाही म्हणून बनवली जात नाही, म्हणून मी इडली पार्सल घेतली. हे जे दुकान दिसतं ना, मी तिथूनच सहसा सामान वगैरे घेते, पण तिथेही नव्हती मेथीची भाजी आणि भेंडी. हे दिसतंय का तुम्हाला, हे कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे. इथे आपण बीचवरची जी रेती असते ना ती यूज केली जाते, आपल्याकडची वाळू नाही नसते इथे. इथे सगळी लाल माती आहे. विटा बघा किती मोठ्या मोठ्या होत्या, ते सगळीकडे लाल मातीच होते. घरी आली, हा वॉचमॅन माझ्याजवळ बघत होता, कारण मी स्कार्फ बांधला होता. तर हा पहिले मला बोलतो हिंदी का उडिया, इकडे सहजा उडियाच बोलतात. मी बोलली हिंदी. तर ते बोलतात तू इकडेच राहते का? मी म्हटलं हो. तर ते बोलतात हां ठीक आहे ठीक आहे. म्हटलं का तुम्हाला का वाटलं इथं राहत नाही का? नाही बोलते कळलं ना तुम्ही स्कार्फ वगैरे बांधला होता ना, मग कदाचित त्यांना वाटलं असेल की मी इथे नाही राहत. मग मी मी म्हटलं हो, एक वर्ष झाले मला इथेच राहते. मग घरी आली, पूर्ण क किचन वगैरे साफ करून घेतलं. ते किचन ओटे एवढे मोठे मोठे आहेत ना, तर ते आणि त्यात ते कॉर्नरचा कडप्पा असतो ना, ते तेही नाही आहे. पूर्ण पाणी वगैरे टाकलं तर पूर्ण खाली पडतं, नीट स्वच्छ धुताही येत नाही गॅस, म्हणून मी डब्यात काढून घेतलं ते पाणी, आणि नाहीतर मी पूर्ण ओला कपडा करून पूर्ण व्यवस्थित पुसून घेते, असंच करते. आणि नीट भांडे वगैरे घासून घेतले आणि टेबल वगैरे पुसून घेतला. टेबलही घाण झाला होता, नाश्ता वगैरे केला होता तर. मग आणलेलं सामान काढलं. इथे इडली बघा किती मोठी आणि जाड असते. मग हे नळ्या पापड, मी जिथे दवाखान्यात जाते ना त्या बाजूलाच दुकान आहे, तिथं तिथून मी हे सगळं आणलं होतं. इथे ना इडलीसोबत सांबार नाही भेटत, नाही ती सफेद इडली भेटते आपल्याकडे भेटते तशी. इथे व लाल सफेद वाटाणे असतात ना, त्याची भाजी भेटते. इकडे त्याला भुगणी बोलतात. मग माझी काय माहीत मला खूप सवय झालेली आहे जेवताना किंवा नाश्ता करताना मला बिग बॉस लागतोच. मग भाजी वगैरे साफ करून घेतली, संध्याकाळी झाडू वगैरे मारला, हातपाय तोंड वगैरे धुतलं, दिवाबत्ती केली. असा होता आजचा माझा दिवस. आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye, good night, take care.